गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे आजची चार जानेवारी, सकाळचे वाजले चार वाजून वीस. सुट्टी घ्यायचाच विचार होता, पण म्हटलं चला काय आहे, सुट्टी घेऊन काय जेवढं होईल तेवढं करूया. तर एक चार वाजून पन्नास मिनिटाची रिझर्वेशन घेतली आपण एम्पायर स्टेटपासनं. स्टेशनची आहे, तीनशे पन्नास का तीनशे साठ असं काहीतरी आहे. तर ठीक आहे. आणि आणखीन एक पुढची आहे ती सव्वा सातची आहे, आकुर्डीपासनं धनकवडी. आता मी तिकडे कधी जात नाही, पण मी घेऊन ठेवली आहे, बघूया. साडेपाचशे रुपयांनी आहे, सत्तावीस किलोमीटर काहीतरी. तर आज संडे म्हटल्यावर गर्दी काय कुठं लागणार नाही, त्या हिशोबाने घेऊन ठेवली आहे. तर बघू आपण ती करतोय का आपण कॅन्सल करतोय. तर आता ऑन the way आपल्याला पडते का बघूया. उबेर तर ऑन ठेवलेलं आहे, तर ओलाचं रिचार्ज मारू का नको थोडा विचार करतो. तर काल आपण उबेरच्या ऑफिसला गेलो होतो, तर आपला I D lock झाला होता. तर I D lock होण्याचं कारण हेच का पर्सनल ॲप जे आहे उबेरचं, ते आपण जे ड्रायव्हर ॲप वापरतो त्या मोबाईलमध्ये पर्सनल ॲप यूज करायचं नाही. दोन्ही पण ॲप, पर्सनल ड्रायव्हर ॲप आणि जे उबेरला आपण ट्रिप बुक करतो ते ॲप एका मोबाईलमध्ये ठेवायचं नाही, त्याच्यामुळं I D block होतो. तर माझा दोनदा झाला होता, माझ्या लक्षात आलं नाही ते. तर यावेळेस त्यांनी दिलंय, मला करून दिलं. उबेरच्या ऑफिसला काल गेलो होतो आणि काल एकदम व्यवस्थित बोललेत. ठीक आहे, दिलं त्यांनी करून, लगेच झालं, दोन चार तासामध्ये ॲक्टिव्ह झालं. तर आणि आपण पहिली ट्रिप पण रिझर्वेशन घेतली आता. तर बघूया आजच्या दिवसामध्ये आपलं काम किती होते. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. पाच पाच सात मिनटं झालेत, वेट टाइम सुरू झालाय आपला. रिझर्वेशन ट्रिप आहे तरी पण वेट टाइम सुरू झालाय. एक एखाद दोन मिनिटामध्ये येतील कस्टमर. दहा मिनिटाचा वेट टाइम मिळतोय का काय माहिती, बघूया. काय दोन चार रुपयेच मिळतो, जास्त नाही मिळत, तरी पण ठीक आहे. आपण आल्यावर नेहमीप्रमाणे कॉल करतो कस्टमरला. ती ट्रिप झाल्यानंतर आपण बाहेर पडलो सहा नंबरपासनं. ब्रिजवर आलो तर लगेच आपल्याला पिंपळे सौदागर म्हणून आली. कस्टमरला विचारलं मीटरनुसार, तर आधी दाखवलं होतं मला पंधरा किलोमीटर, ओ टी पी टाकल्यानंतर झालं सोळा किलोमीटर. तीनशे छत्तीस रुपये आपण कस्टमरकडनं बिल घेतले. आता आपण आहे कुणाल आयकॉन रोडला. तर आता इथनं कोकणी चौकाच्या साईडला हळूहळू जातो. सोसायटीच्या बाहेर आलोय आता. दोन ट्रिप झाल्या तर आपल्या पहिले तीनशे पण बावन्न रुपये मिळाले आणि सात रुपये का आठ रुपये वेट टाईम मिळाले आधीच्या ट्रिपचा. आणि आता तीनशे छत्तीस, तर सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचं काम झालंय आपलं. आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. आलोय आपण इथं सहा नंबरला स्टेशनची पडली. आपल्या तीन राईड कॅन्सल झाल्या. नंतर आपल्याला स्टेशनची पडली मीटरनुसार ओलाला तीनशे छत्तीस बिल झाले. आणि मध्ये एक नव्वद रुपयाची आपण एक छोटी ट्रिप केली, दीड किलोमीटर पिकअप, दोन किलोमीटर ड्रॉप, नव्वदची केली. आणि सातशे एक्क्याऐंशीचं काम झाले आणि ही तीनशे छत्तीस, तर अकराशे वगैरे काम झाले. आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. आपण निघतोय आता एअरपोर्ट एअरपोर्ट साईडला, कारण इथनं पिकअप पाच पाच किलोमीटरपासून पिकअप येतात आणि गाड्या बघितल्या मी, फ्लाईट पाच सहा फ्लाईट आहेत आणि चाळीस पन पन्नासच गाड्या दिसल्या. सो बघूया ऑन the way जर पडली एखादी छोटी तर घेऊ, नाही तर आपण डायरेक्ट आज एअरपोर्ट. आज थोडं काम माझं कमी होईल असं वाटतंय मला. म्हणजे काय सहा किलोमीटरपासून पिकअप येते येरवड्यापासनं आणि कोथरूड दोनशे रुपयात, तर एअरपोर्टला आपल्याला पडून जाईल. ठीक आहे, कधी कधी असं पण करावं लागतं काम, नाहीतर मग इथं वेट करत बस स्टेशनला गुंतून राहण्यापेक्षा डायरेक्ट दिसतंय आपल्याला की फ्लाईट नाही येत. सो मी डिसिजन घेतोय जाण्याचा एअरपोर्टला. एअरपोर्टपासनं आपण एक उबेरची प्रायोरिटी ट्रिप केली दोन किलोमीटरची. तर कस्टमरला आपण खालीच बोलवलं होतं बेसमेंटला, कस्टमर बाहेरच होतं, येत होता, आपण पण जात होतो. तर लगेच फोन करून त्यांना सांगितलं की वरती नका जाऊ, खालीच या म्हणून. तर तिथनं ती छोटीशी सव्वा दोन किलोमीटर आणि मग सिम्बॉयसिसच्या साईडने टाकल्यामुळे ती वन पॉईंट एट किलोमीटरच भरली. तर त्याचे दोनशे चोपन्न रुपये उबेरने बिल केलं, एकशे तीस रुपये आपल्याला दिले. तिथनं आपण परत एअरपोर्टला आलो तर गाड्या एकदम तीस ते पस्तीस, नंतर एकवीस ते पंचवीस वर आल्या. म्हटलं आता आपल्याला ओलाचा रेट मिळेल, तर मी ओलाला फोकस केला आणि मग नंतर आल्या बरं का ओलाला, आणि क्लिकच होत नव्हतं नेहमीप्रमाणे ओला. मग गाडीतनं उतरलो, बाहेर आलो, एअरमॉलच्या एकदम क्लोज थांबलो, जवळ थांबलो. शेवटी मग हिंजवडी एक क्लिक झाली, ब्लू रिच, मला दाखवले साडेसहाशे रुपये आणि पटकन क्लिक केली, कस्टमरला कॉल केला. एरोमॉलला सेकंड फ्लोअरला थांबले होते, तर वरती गाड्याच नव्हत्या. आणि उबेर ओलाला आता नवीन अपडेट आले, स्क्रीन काहीतरी चेंज झाली आहे, छोटी केली आहे त्यांनी. तर मला तिथं असं दाखवलं का पंचेचाळीस टक्के एक्स्ट्रा फेअर मिळणार आहे तुम्हाला या ट्रिपला. तर ठीक आहे म्हटलं, बघूया काय आहे नेमका विषय. तर आता ड्रॉप झालाय, ब्लू रिजला आहे मी. तर सव्वीस किलोमीटरचे सातशे सत्तर रुपये ओलाने बिल केलं आणि सहाशे पासष्ट रुपये का पंचावन्न रुपये मला दिले. तर जवळपास बाराशे सत्तेचाळीस रुपयाचं माझं काम आधी झालं आणि हे तर जवळपास एकोणीसशे रुपयाचं काम आपलं झालेलं आहे. तर आता इथनं बघूया आपल्याला कुठं जातोय आपण, वाकडला वगैरे किंवा इथनंच पडली तर एखादी छोटी काम होऊन जाईल आपलं दिवसाचं. नाश्ता वगैरे काय केलेलं नाहीये. तर आणि जिम लावली मी आता तीन दिवस झाले, एक तारखेपासून मला डाएट जरा तब्येतीकडे लक्ष द्यायचंय. तर इथनं गेल्यानंतर जिमला जातो मी. आता आज संडे म्हणल्यावर आज सुट्टी आहे, तर ठीक आहे, बघूया आता इथनं जर करतोय ट्रिप तर ठीक, नाही तर मग आता इथं आपण थांबतोय. तर ठीक आहे, काम थोडंसं संडेच्या हिशोबाने पण आपलं एकोणीसशे रुपयाचं काम झालंय. तर इथनं पडली एक तर मग एकवीसशे बावीसशे होऊन जाईल सव्वा दोन हजारापर्यंत. तर बघूया ऑन the way कुठली पडतीये, नाही पडली तरी तर थांबतोय आपण.